एकोणचाळीस वर्षापासून अखंड चालत आलेल्या वारे येथील हरिनाम सप्ताहात दीपोत्सव भक्तिभावात संपन्न. कर्जत तालुक्यातील आध्यात्मिक व सामाजिक क्षेत्रात प्रसिद्ध असलेल्या वारे गावात मागील एकोणचाळीस वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येत आहे. या सप्ताहात कीर्तन, प्रवचन व ज्ञानदानाच्या माध्यमातून धर्मजागृतीचे कार्य केले जाते. यावर्षी सप्ताहाच्या सातव्या दिवशी भव्य दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्र्यंबकेश्वर मठाधिपती बालयोगी गणेशजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत हा दीपोत्सव भक्तिभावाने संपन्न झाला. त्यांनी उपस्थित भाविकांना मार्गदर्शन केले.
रामकृष्ण हरी. जात वीत गोत कुळशीळ मात भजे का तुरित भावनेयुक्त. आज वाराग्राम येथे अखंड हरिनाम सप्ताह. या सप्ताहाने जाती वाती विसरून प्रत्येक जीवाची उद्धार व्हावा, प्रत्येकाला संस्कार घडावा, या कलिकाळातून प्रत्येकाने आपला आपला जीवनची उद्धार करून इहलोक परलोक आनंदाने जावा, संसारामध्ये सुखी यशस्वी प्राप्त करा, या हेतूने ज्ञानदान अखंड चालू आहे. सर्वांना विनंती करतो, सर्वांनी ह्या ज्ञानदानाचे अखंड लाभ घ्यावा, आपल्या जीवनचे उद्धार करावा. पुंडलिका.
यावेळी त्यांनी भाविकांना आशीर्वाद देत आध्यात्मिक प्रगतीसाठी मार्ग दाखवला. दीपोत्सवात पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्त, वारकरी संप्रदायाचे अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विशेषतः महिला वर्गाची उपस्थिती लक्षणीय होती. याप्रसंगी विविध तीर्थक्षेत्रातील साधू संतांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला अधिक महत्त्व प्राप्त झाले. सप्ताह कमिटीचे अध्यक्ष दत्तात्रय घोलप आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी उत्कृष्ट नियोजन केले.
मौजे वारे गावामध्ये गेली एकोणचाळीस वर्ष अगदी अखंडित या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह याचं आयोजन ग्रामस्थ मंडळ वारे यांच्याकडून अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी नियोजन होत असतं. महाराष्ट्रामधून नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार, साधू संत या ठिकाणी उपस्थित होऊन अगदी उपस्थित समाजाला ज्ञानदानाचं अतिशय चांगलं या ठिकाणी नियोजन ग्रामस्थाकडून केलं जातं. त्याचप्रमाणे वारेगाव हे सामाजिक उपक्रमामध्ये नेहमी अग्रेसर राहिलेलं आहे. गावातील नाट्यमंडळ असेल, त्याचप्रमाणे विविध क्षेत्रामध्ये गावातील अगदी नावाजलेले असे या ठिकाणी नागरिक आहेत. आणि आजच्या या दीपोत्सवाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी महाराष्ट्रातील थोर साधू पीरजी गणेशनाथ बाबा यांच्या प्रार्थनीय उपस्थितीमध्ये आजचा दीपोत्सवाचा कार्यक्रम अतिशय भव्य दिव्य अशा प्रकारे या ठिकाणी साजरा झालेला आहे. आणि बाबांनी आपल्या रसाळ वाणीने उपस्थित भाविकांना ज्ञानदान या ठिकाणी केलेलं आहे.
बालयोगी गणेशनाथजी महाराज यांचे मार्गदर्शन हे भाविकांसाठी प्रेरणादायी ठरले. या दीपोत्सवाने संपूर्ण परिसर भक्तिमय बनला असून पुढील वर्षीही अशीच भक्तिभावाने परंपरा जपली जाईल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला.
स्वराज्य लेख लाईव्हसाठी नेरळहून दीपक बोराडे.
कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा.